जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय. आताची सर्वात मोठी बातमी समजली जाते, जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या गाडीसमोरच आव्हाडांच्या गाडीवर हल्ला झालाय. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या या गाडीवर हल्ला करण्यात आल्याचं कळतंय. संभाजीराजेंबाबत केलेल्या विधानानंतर आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला झालाय. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत विद्या चव्हाण जोडलेले आहेत. विद्याजी, जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. त्यांनी जे संभाजीराजेंबाबत वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याचा निषेध म्हणून त्यांच्या गाडीवर हल्ला झाल्याचं कळतंय. तुमची प्रतिक्रिया काय?
संभाजी राजांबद्दल वक्तव्य करू नये असं कोणी म्हटलेलं आहे का? ह्या देशामध्ये लोकशाही आहे की नाही? महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे की नाही? का इकडे गृह खातं काही काम करेन असं झालेलं आहे? त्या दिवशी पण संभाजी राजांचे अनेक कार्यकर्ते विशाळगडवरती गेले, एवढ्या मोठ्या प्रमाणात झुंडीच्या झुंडी ते घेऊन गेले होते.
हम्म
तिथे त्यांनी पायथ्याच्या खाली असलेलं मुस्लिमांचं जे गाव आहे तिथे लोकांना उद्ध्वस्त केलं. आज जितेंद्र आव्हाड काही बोलले तर त्यांच्या गाडीवर हल्ला केला.
हम्म
हे हे अगदी चुकीची प्रथा सुरू झालेली आहे. तुम्हाला जर काय त्यांची विधानं पटली नसतील तर संभाजी राजांनी स्वतः त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी फोनवरनं बोललं पाहिजे. परंतु अशा प्रकारे काम कार्यकर्त्यांना जर काय हाणामारी करायला सांगत असतील किंवा <coughs> चिथावणी दिल्यानंतर कार्यकर्ते जर असं पिसाळल्यासारखे वागत असतील तर यांना अटक केली पाहिजे, यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
हम्म
कोणी बोललं, कोणी आपलं मत प्रदर्शित केलं तर ते काय चुकीचं वावगं नाहीये त्याच्यामध्ये.
हम्म
प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहूराजे यांनी जो काही इतिहासात आपण त्यांच्याविषयी जे काय ऐकतो ते आपल्या छत्राखाली सगळ्या जनतेला ते सुखी ठेवत होते. कोणी त्यांच्यावरती काही हे केली तर ते काय कोणाला काय जनतेला मारून नव्हते, झोडून नव्हते काढत. पण हे काय चाललंय आता?
विद्याजी, आपण दृश्य बघितली तर पोलिसांची गाडी देखील त्यावेळेस तिथे होती आणि काही जमाव देखील आले आणि तेथे त्यांनी काचा फोडण्याचा प्रयत्न केला.
संभाजी
शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणून तुम्ही काय भूमिका घेणार आहात या प्रकरणावर?
नाही, याची कडक भूमिका घेतली पाहिजे. खासदार छत्रपती महाराज आहेत, त्यांच्याशी साहेब चर्चा करतीलच.
हम्म हम्म
आणि मला असं वाटतं की संभाजी राजांच्या वरती आता हा दुसरा प्रकार झाला. एकदा विशाळगडला झालेले अशा प्रकारे हल्ले आणि आज जितेंद्र आव्हाडांवर झाले.
हो
परवा मिटकरींच्या गाडीवरती पण हल्ला झालेला आहे.
हो
अशा प्रकारचे हल्ले करणं हे म्हणजे आता महाराष्ट्राचं पुरोगामित्व संपत चाललंय का?
हम्म
तुम्हाला काय तुम आमचं मतप्रदर्शन आम्ही करू शकत नाही का? असं नाही आहे, आम्ही बोलू शकतो. आणि आमचं बोलणं जर तुम्हाला बरोबर वाटत नसेल तर तुम्ही आम्हाला करेक्ट करा. तुम्ही सांगा की हे तुमचं बोलणं चुकीचं आहे. पण मारामाऱ्या करणं, गाड्या फोडणं हे कुठले? आणि हे गृह खातं काय करते फडणवीसांचं?
त्यांनी कडक कारवाई केली पाहिजे की जेणेकरून अशा प्रकारचे टोळकीचे टोळकी फिरतात आणि लोकांना मारामाऱ्या करतात, मारहाणी करतात. हे काय बिहार लागलंय की काय? महाराष्ट्र आहे हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. तिथे असे गुंडगिरी आणि हे खपवून घेणार नाही की कोणी यायचं आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि गुंडगिरी करायची.
हो
ते संभाजी भिडे जे कुलकर्णी आहेत त्यांनी ते भीमा कोरेगावला हे असलेच प्रकार केले होते.
हो
त्यांनी ते धारकरी तयार केले मराठ्यांच्या मुलांच्या डोक्यामध्ये, त्यांनी भडकवलंय त्यांना आणि ते मुलं काय वाटेल ते करत असतात. मुस्लिमांच्या.
नक्कीच विद्याजी, तर अशा प्रकारे लोकप्रतिनिधींवरच्या गाड्यांवर जर असा हल्ला केला जात असेल तर त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील निर्माण होतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.